नमस्कार शेतकरी बांधवांनो. तर शेतकरी म्हणलं की दुग्ध व्यवसाय हा आलाच आणि याच दुग्ध व्यवसायाला आपल्याला रोज नवीन नवीन गोष्टींना अडचणींना सामोरे जावं लागते. ते म्हणजे मग गायींना मस्टडीज होणं किंवा मग गायींचं एसएनएफ कमी लागणं, फॅट कमी लागणं किंवा मग वातावरणाच्या बदलामुळे गायींवर होणारे दुधावर होणारे परिणाम असो किंवा गायी लागवड होण्यासाठीचे अडचणी असो किंवा मग त्यांची कमजोरी असो, या सगळ्यांवरती एकच सोल्युशन आपल्याकडे आहे. म्हणजे ते प्रोडक्ट मी स्वतः यूज करून बघितले आणि ते प्रोडक्ट तुम्हाला मला सांगावंसं वाटलं, म्हणजे जेणेकरून माझ्या शेतकऱ्यांना फायदाच होईल. तर ते प्रोडक्ट कसं आहे ते म्हणजे एल डी एमचे हे आयुर्वेदिक पद्धतीने बनवलेलं प्रोडक्ट हे मी स्वतः यूज करून बघितले. आणि हे यूज करण्याची पद्धत अशी आहे की ती संध्याकाळी धार काढायच्या आधी अर्धा तास तुम्ही गोळी पेंड्याच्या मार्फत किंवा मग पाण्याच्या मार्फत किंवा मका भरडा या कोणत्याही गोष्टीच्या मार्फत तुम्ही शंभर एम एल प्रत्येक गाईला देऊ शकता. आणि ह्याचा रिझल्ट पण खूप चांगला आहे. खरंच तुम्ही देखील यूज करून बघा, मी यूज करून बघितलंय. तर एल डी एम म्हणजे लेट डाऊन ऑफ मिल्क हे प्रोडक्ट जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच तुम्ही हे ऑनलाईन देखील फ्लिपकार्ट आणि ॲमेझॉन यावरून देखील ऑर्डर करू शकता. तर मी हे प्रोडक्ट वापरले आणि तुम्ही देखील वापरा आणि नक्की कमेंटमध्ये सांगा की हे प्रोडक्ट कसं आहे. धन्यवाद.